आणि पुण्यामधल्या Vaishnavi Hagawne मृत्यू प्रकरणामध्ये आज एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. वैष्णवीचा डिटेल पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलाय. या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जे नमूद केलंय त्यानुसार वैष्णवी सासरी राहत होती की एखाद्या छळछावणीमध्ये असा प्रश्न पडतो. वैष्णवीच्या शरीरावर असलेल्या माराच्या खुणा कधीच्या आहेत, वैष्णवीला कशानं मारहाण करण्यात आली आहे, वैष्णवीला किती वेळ मारहाण झाली आणि वैष्णवीच्या मृत्यूचं कारण नेमकं काय असावं याची माहिती या अहवालामध्ये आहे. पण ही सगळी माहिती वाचल्यावर एक प्रश्न मात्र पुन्हा पुन्हा मनामध्ये येतच राहतोय, वैष्णवीनं खरंच आत्महत्या केली की वैष्णवीची हत्या झाली?
सहा दिवस मार मार मारलं. मारहाणीच्या तब्बल एकोणतीस खुणा आढळल्या. पंधरा खुणा मृत्यू आधीच्या चोवीस तासातल्या. वैष्णवीची आत्महत्या होती की हत्या? वैष्णवी या जगातून निघून गेली असली तरी तिनं जाताना अनेक पुरावे मागे ठेवले, ज्यातून वैष्णवीची आत्महत्या नव्हे तर हत्याच झाल्याचा संशय बळावतोय. काल वैष्णवीचा शवविच्छेदन अहवाल समोर आला. त्यात वैष्णवीच्या अंगावर एकूण तीस जखमा आढळल्या. त्यापैकी एकोणतीस जखमा या शवविच्छेदनापूर्वीच्या आहेत. पंधरा जखमा या मृत्यूपूर्वी चोवीस तासांच्या आतल्या आहेत. एक जखम मृत्यूच्या चार ते सहा दिवस पूर्वीची आहे, तर अकरा जखमा या मृत्यूपूर्वी पाच ते सहा दिवसांपूर्वीच्या आहेत. दोन जखमा या तीन ते सहा दिवसांपूर्वीच्या आहेत.
आरोपीमध्ये प्रीतम पाटील आहे, तो सुशील हगवणेचा मित्र आहे. त्याच्याकडे त्यांनी आरोपींना दोन दिवस आश्रय दिल्याचे निदर्शनास आलेलं आहे. त्या अनुषंगाने तपास चालू आहे. तीन आरोपी आपण गुन्हा दाखल होत असताना सतरा तारखेला अटक केलेले होते. त्यांना पहिल्यांदा न्यायालयात हजर केल्यानंतर एकवीस पर्यंत पोलीस कस्टडी मिळाली होती. एकवीस तर आपण ती सव्वीस पर्यंत वाढवून घेतली होती. काल पुन्हा एकदा आपण पोलीस कस्टडी वाढवून मिळण्यासाठी न्यायालयात अहवाल सादर केलेला होता. त्याच्यात मयत ही शरीरावर असणाऱ्या ज्या जखमा आहेत त्यातील काही जखमा ह्या जुन्या स्वरूपाच्या जखमा आहेत, त्याच्या अनुषंगाने तपास करण्यासाठी आपल्याला यांचा रिमांड मिळावा असा आपण काल युक्तिवाद केला होता. न्यायालयाने त्यांना पुन्हा एकदा अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
याचाच अर्थ वैष्णवीला किमान आठवडाभर मारहाण होत होती. रोजच्या रोज तिला जखमा होत होत्या. तिच्या शरीरावरचे व्रणच तिची मृत्यू आधीच्या एका आठवड्याची अवस्था विशद करतात.
आता अं, त्याच्या अहवालात काय म्हटलेलं आहे की एकूण एकोणतीस एकोणतीस अं, त्याच्या जखमा आहेत. त्यातल्या चोवीस पंधरा जखमा अं, ताज्या आहेत, चोवीस तासाच्या आतल्या आहेत. याचा अर्थ ज्या दिवशी तिचं तिला मा मारहाण करण्यात आली त्या दिवशी तिचा मृत्यू झाला.
आणि माझ्या मा ही आत्महत्या नसून हत्याच आहे आणि यांनी संगनमताने मिळूनच ही कट रचून हत्या केलेली आहे, असा माझा ठाम आणि ठाम माझ्या मा माझं म्हणणंच आहे की तिला मारण्यातच आलेलं आहे.
पण पुन्हा तोच प्रश्न, वैष्णवीच्या शरीरावरचे व्रण हे हत्येच्या शक्यतेला बळ देतात का? शवविच्छेदनाच्या अहवालावरून तरी हत्या होती की आत्महत्या हे कळणार का? हेच जाणून घेण्यासाठी आम्ही तज्ज्ञांना गाठलं.
त्या लिगेचरनी गळ्याला कंप्रेशन म्हणजे दाब दाब बसलाय.
Okay.
आता दाब तो सुसाईडचा आहे का तो काही इतर कारणामुळे, तो तपासाचा पार्ट आहे किंवा तो अजून डॉक्टर साहेबांनी प्रोव्हिजनल कॉज ऑफ डेथ मध्ये नमूद केलेला नाही.
Right.
तर आता पहिलं जे कॉज ऑफ डेथ प्रोव्हिजनल आहे त्याप्रमाणे इतकंच आपण डिराईव्ह करू शकतो की तिचा मृत्यू गळ्याला दाब बसल्यामुळे झालाय आणि तो गळ्याचा दाब आहे हे कोणत्या तरी लिगेचर, मग ते लिगेचर जे रिकव्हरी पोलिसांनी केलंय ते त्यामुळे लिगेचर बऱ्याच प्रकारचे असतात.
Okay.
नक्कीच याच्यासाठी आपल्याला जे घटनास्थळ पंचनामा करतात हे लोक, पोलिसांचं जे जेव्हा एडीआर घेतात इन्क्वेस्ट पंचनामा, त्याबरोबर स्पॉट पंचनामा किंवा घटनास्थळ म्हणतो आपण, ते बघावं लागेल. पण रिपोर्ट आल्यानंतर घटनास्थळ पंचनामा, घटनास्थळचे फोटो आणि पोलिसांनी दिलेली पीएम करणाऱ्या डॉक्टरांना माहिती याचं अवलोकन करून फायनली त्याचं ओपिनियन ते देतील की ऍक्च्युअल हँगिंग आहे का बा-, बाकी काय.
Right.
दरम्यान हगवणे बाप लेकांना आश्रय देणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यात राहुल जाधव, अमोल जाधव, बंडू फाटक, मोहन भेगडे आणि प्रतीक पाटील यांचा समावेश आहे. त्यातला प्रतीक पाटील हा कर्नाटकचे माजी ऊर्जा मंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा आहे.
त्यामध्ये एकूण पाच व्यक्तींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांना अटक करून आज कोर्टात हजर करण्याची प्रक्रिया करत आहोत. त्यामध्ये मोहन बेगडे, बंडू फाटक, अमोल जाधव, राहुल जाधव आणि प्रीतम वीरकुमार पाटील यांना ताब्यात घेऊन आज कोर्टात हजर करत आहोत. त्यांनी ॲक्च्युली ही घटनेबद्दल त्यांना माहीत असताना, आरोपी त्या बाबतीत इकडे तिकडे फिरत आहेत हे माहीत असताना, त्या घटनेची माहिती असताना त्यांनी त्यांना लपवून ठेवण्यासाठी मदत केलेली आहे. आणि ॲक्च्युली पोलिसांना कळवणं देखील बंधनकारक होतं. पोलिसांना न कळवता त्यांना सहकार्य केल्याबद्दल त्यांना ताब्यात घेतलेलं आहे.
आतापर्यंत पोलिसांनी या प्रकरणात हुंड्यातली आलिशान कार, दुचाकी, चांदीची भांडी आणि हगवणेंच्या बंदुका जप्त केल्या. पोलिसांनी आता आपला तपास आत्महत्या की हत्या या दिशेनं वळवलाय. त्याचा निष्कर्ष काय निघतो त्यावर वैष्णवीला न्याय मिळण्याची दिशा ठरेल. Suraj Kasbe, N D T V Marathi.